नमस्कार, मी मयुरेश वाघ. अ, आपण पाहतात News eleven Maharashtra. सात ऑक्टोबर आहे आणि पावणे बारा वाजत आलेले आहेत दुपारचे, अ, म्हणजे सकाळचे बारा वाजतील आता. आणि अ, वसई विरारच्या राजकीय वर्तुळातली तीच महत्त्वाची बातमी की राजीव पाटील कोणता निर्णय घेणार. वसई विरारचे कार्याध्य वसई विरार महानगरपालिकेचे प्रथम महापौर, बहुजन विकास आघाडीचे कार्याध्यक्ष, ज्येष्ठ नेते हे अ, कोणता निर्णय घेणार हा प्रश्न आहे. आणि त्याच्यावर आपण काल एक व्हिडिओ बनवलेला होता, पुन्हा मी लाईव्ह आलेलो आहे. तर का असा निर्णय राजीव पाटील घेत आहेत, त्याचे विविध कारणं आहेत. त्या विविध कारणांवर मी नंतर व्हिडिओ बनवणार आहे. पण जर आपण बघितलं तर हा एक बॅनर बघा, हा बॅनर हितेंद्र ठाकूर यांच्या वाढदिवसाला लावलेला. तर आपले आप्पा लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. तीन ऑक्टोबरला हितेंद्र ठाकूर यांचा वाढदिवस असतो आणि एक ऑक्टोबरला राजीव पाटील यांचा वाढदिवस असतो. अ, काही ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांना अ, काय चाललंय प- पडद्याच्या आड जे माहिती नाही आहे ते अ, त्यांनी दोघांचे बॅनर लावले होते, परंतु पक्षाकडनं जे बॅनर लावलेत त्या बॅनरवर फक्त हितेंद्र ठाकूर, अ, क्षितिज ठाकूर आणि राजेश पाटील या तिघांचेच फोटो होते. राजीव पाटील यांचा कुठेच फोटो नव्हता. तर त्याला प्रतिउत्तर म्हणून अ, राजीव पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी वेगळे बॅनर लावले. आपण अ, जाणार आहोत. हे बॅनर बहुजन विकास आघाडीकडनं ऑफिशियल लावलेत, त्याच्यावर बहुजन विकास आघाडीचं नाव आणि चिन्ह आहे आणि फक्त तिन्ही आमदारांचे फोटो आहेत. आता तुम्हाला दुसरे बॅनर दाखवतो जे राजीव पाटील यांच्या समर्थकांनी लावलेले आहेत. अ, गाडी थोडीशी अ, चालवत मी तुम्हाला थोडंसं पुढे नेतो. अ, विराटनगर भागामध्ये मी आहे, अ, थोडंसं पुढे नेतो. जे बॅनर अ, राजीव पाटील यांच्या समर्थकांनी लावलेले आहेत ते जर आपण बघितले तर त्याच्यावरती काय बघा, एका बॅनरवर फक्त तीन आमदारांचे फोटो आहेत आणि हा जो बॅनर आहे या बॅनरवर जर आपण बघितलं तर फक्त राजीव पाटील हे दिसत आहेत. अ, जर आपण हा बॅनर बघितला तर हे बॅनर फक्त एका ठिकाणी नाही, शहरात सगळ्या ठिकाणी लागलेले आहेत. वसई विरार, नालासोपारा विरारमध्ये खास करून हे बॅनर लागलेले आहेत. गेले काही दिवस अ, दहीहंडीपासून हे सगळं सुरू आहे. दहीहंडीला सुद्धा फक्त राजीव पाटील यांचा फोटो असलेले दहा हजार टी शर्ट छापण्यात आले होते. त्यावेळेपासूनच हे संकेत मिळत आहेत. आता जर आपण बघितलं तर हा राजीव पाटील यांचा फोटो आहे. स्थानिक माथाडी विकास संघटना, स्थानिक कामगार संघटना, प्रथम महापौर कामगार नेते राजीव पाटील, नवरात्र उत्सव, दसरा व दीपावली निमित्त हार्दिक शुभेच्छा. हे बॅनर, गेट हे सगळे अ, लागलेले आहेत. या बॅनरवर कुठेही बहुजन विकास आघाडीचा उल्लेख नाही आहे, या बॅनरवर कुठेही बहुजन विकास आघाडीचं चिन्ह नाही किंवा हितेंद्र ठाकूर जे बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा आहेत त्यांचा फोटो नाही आहे. हे पूर्णपणे संकेत आहेत की राजीव पाटील यांनी मन आपलं तयार केलेलं आहे बहुजन विकास आघाडी सोडण्याचं आणि त्याचेच हे संकेत आहेत. राजीव पाटील यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत मेसेज पोहोचलेले आहेत. राजीव पाटील हे जर आपण बघितलं तर पूर्णपणे त्यांची एक स्वतःची ताकद आहे, कार्यकर्त्यांची फौज आहे, नेटवर्क आहे, आर्थिक बाजू त्यांची सक्षम आहे, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, पूर्णपणे त्यांच्या प्ल त्यांचे प्लस पॉईंट खूप आहेत. आणि हा एक बॅनर, असे अनेक बॅनर आहेत जे दिस जे संकेत देत आहेत की राजीव पाटील यांनी बहुजन विकास आघाडीला रामराम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि एकीकडे बहुजन विकास आघाडीने जे बॅनर लावलेत त्या बॅनरवर राजीव पाटील यांना डावलण्यात आलंय, तर राजीव पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी फक्त राजीव पाटील हेच आमचे नेते आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न या बॅनरवर या बॅनरच्या माध्यमातून केलेला आहे. आणि पुढच्या काही दिवसामध्ये निश्चितपणे तुम्हाला अजून एक वेगळे बदल दिसतील किंवा राजकीय संकेत. आता बघा, काही जे ज्या लोकांना अजून राजकीय राजकारण काय घडणार आहे, राजकीय घडामोडी काय घडणार आहेत ते ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी मात्र दोघांचे इकडे फोटो लावले आहेत. हितेंद्र ठाकूरांचा पण फोटो आहे, राजीव पाटलांचा पण फोटो आहे. हे विराटनगर एरिया आहे, राजीव पाटील याच परिसरामध्ये राहतात. त्यामुळे अ, अ, आपण थोडंसं तुम्हाला अजून काही एका एरियामध्ये घेऊन जातो. राजीव पाटील हे बहुजन विकास आघाडीला रामराम करून जय श्रीराम म्हणत भारतीय जनता पक्षात जातील असंच सगळं घडामोडी घडतायत, असंच सगळं वातावरण आहे आणि असंच सगळं वातावरण, अशाच सगळ्या घडामोडी घडत आहेत. आणि यशवंत नगरला सुद्धा तसाच एक बॅनर लागलाय ज्याच्यावर फक्त राजीव पाटील यांचं नाव आहे, फोटो आहे, पण पक्षाचा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय, नक्की घडेल का, हे घडलं पाहिजे का, किंवा एकूणच काय वाटतं तुम्हाला, ह्याच्यावर तुम्ही कमेंट करा. आणि मी पॉलिटिकल व्हिडिओ बनवत नाही, पण सध्या लोकांची मागणी आहे की मयुरेश भाऊ तुमची, तुमचे सोर्सेस आणि तुमची माहिती परफेक्ट असते, तुम्ही लाईव्ह या, तुम्ही माहिती द्या, तुमच्यामुळे सगळ्या गोष्टी आम्हाला कळत जातील. त्यामुळे मी लाईव्ह येऊन याबद्दल आपलं मत प्रदर्शन करतो आहे. आपण जर बघितलं तर.
निश्चितपणे तुमचं मत कमेंट करून सांगा. आणि अजून एक बॅनर मी तुम्हाला दाखवू इच्छितो, त्यासाठी मी तिकडे चाललोय. हा एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, गेले पाच वर्षे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम असंच पडून आहे. हे मला वाटते पुढच्या निवडणुकीपर्यंत होईल असं वाटत नाही. पुढच्या निवडणुकीपर्यंत हे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असंच आपल्याला बघत राहावं लागणार आहे. पण एवढी मला जेवढं राजकारण कळते त्याच्यावरनं मी निश्चितपणे सांगू शकतो की राजीव पाटील यांनी पक्ष सोडण्याची पूर्ण मानसिकता बनवलेली आहे आणि त्यांना विधानसभा निवडणुकीची विधानसभेची ऑफर ही भारतीय जनता पक्षाकडनं देण्यात आली आहे आणि एवढी मोठी ऑफर ते नाकारतील असं मला वाटत नाही. ते निश्चितपणे या ऑफरचा विचार करतील आणि नालासोपारा विधानसभेतून कमळ चिन्हावर राजीव पाटील उभे राहतील. आणि राजीव पाटील, हे बघा, हा आता म्हाडा संकुलातला एक बॅनर आहे. म्हाडा संकुलातला हा बॅनर आहे. मी इकडे येऊन एवढ्या लांब गाडी चालवत आलो. म्हाडा संकुलाच्या जवळ जो इथला अष्टविनायक संस्कृती मंडळाचा नवरात्रोत्सव होतो, म्हाडा संकुलाचा जो बॅनर आहे तो बॅनर जर आपण बघितला तर फक्त राजीव पाटील यांचं नाव आहे आणि नवरात्र उत्सव दसरा दीपावलीच्या शुभेच्छा राजीव पाटील यांच्या दोन्ही बाजूला फोटो आहेत. कुठेही बहुजन विकास आघाडीचा त्यांच्या चिन्हाचा उल्लेख नाही आहे. हे संकेत दिसत आहेत, हे संकेत आहेत की राजीव पाटील यांनी बहुजन विकास आघाडीला रामराम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे बघा, हा हे असे भरपूर बॅनर नालासोपारा विरारमध्ये लागलेले आहेत. स्थानिक माथाडी विकास संघटना, स्थानिक कामगार संघटना, राजीव पाटील यांची जुनी कामगार संघटना आहे, ते कामगार नेते आहेत. त्याच्या त्याच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी, कामगार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेले आहेत. पण हे बॅनर कोणी लावले हे मला माहीत नाही असं राजीव पाटील यांनी उत्तर जरी दिलं दिलं असलं तरी ते राजकीय उत्तर आहे. पण प्रॅक्टिकली जर आपण बघितलं तर हे पूर्णपणे संकेत आहेत. पुन्हा मी याबद्दल व्हिडिओ बनवेल, नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल. आपण न्यूज इलेव्हन महाराष्ट्राला आणि मयुरेश वाघ न्यूज नेटवर्क मयुरेश वाघला फॉलो करत राहा. याबद्दल मी लवकरात लवकर आणखी व्हिडिओ आणि लाईव्ह येईल. आपण कमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांना पाठवा आणि आपला कमेंट करून व्यक्त व्हा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.